अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, दिवाळी जवळ येते आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण कोणती सेवा करायची आहे याविषयी आपण माहिती घेणार आहोत. ही अतिशय उच्च कोटीची सेवा असणार आहे. वर्षभरातून आपण एकदाच ही सेवा करत असतो, म्हणजेच दरवर्षी लक्ष्मीपूजनापूर्वी आपण ही सेवे ह्या सेवेला सुरुवात करतो. तर ह्या सेवेमुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते, लक्ष्मीनारायणांची अखंड कृपा राहते, सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं. त्याचबरोबर आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा वास असतो, निगेटिव्हिटी दूर राहते. म्हणून ह्या सेवा प्रत्येकाने करायचा आहे, कारण आरोग्य आणि लक्ष्मी प्राप्ती ह्या दोन्हीही गोष्टी आपल्याला ह्या सेवेमुळे प्राप्त होत असतात. तर ही सेवा कोणती आहे याविषयी आपण माहिती घेणार आहोत. ही खूप महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, हवं तर लिहून घ्या आणि जे कोणी तुमचे जवळचे असतील त्यांच्यापर्यंत ही सेवा जरूर पोचवा. तर पहा, दीपावलीच्या अगोदर आपल्याला ही सेवा करायची असते. तर ही सेवा अष्टमीपासून सुरू केली जाते, म्हणजेच तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला कालाष्टमी आहे आणि त्या दिवसापासून आपण ह्या सेवेला सुरुवात करणार आहोत. सोमवार आहे, सोमवार तेरा ऑक्टोबर अष्टमी आहे, त्या दिवसापासून ही सेवा सुरू होणार आहे. तर एकवीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे, म्हणजे बरोबर आपल्याला आठ ते नऊ दिवस ही सेवा करायची आहे. ह्या सोमवारी सुरुवात केली की पुढच्या सोमवारपर्यंत, तर ह्या नऊ दिवसात आपल्याला ही सेवा अतिशय मनोभावे करायची आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, घराच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्याला गायत्री पद्म आणि लक्ष्मी पद्म जे असतात त्यांची रांगोळी काढायची आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपण रांगोळीने छान असं सजवायचं आहे आणि छान असं गाईचे आणि लक्ष्मीचे पावलं काढून त्यावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. कधीही लक्षात घ्या, रांगोळी काढल्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू वाहणं महत्त्वाचं असतं. त्यानंतर की दररोज आपल्याला देवांसमोर गाईच्या जे काही शुद्ध तूप असतं तर त्याचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं की घरात गोमूत्र शिंपडायचं आहे. घरात गोमूत्र नेहमीच शिंपडायचं असतं, फक्त ही सेवा करतो तेव्हाच करावं असं नाही. घरात गोमूत्र शिंपडल्याने जी काही वाईट शक्ती असते किंवा करणी बाधा असेल किंवा अजून काही वाईट शक्ती असतील तर त्यांचा त्रास आपल्याला होत नाही, म्हणून घरात गोमूत्र रोजच शिंपडायचं असतं. त्यानंतर की आपल्याला कमलगट्ट्याचे जे मणी असतात तर ती कमलगट्ट्याची सेवा करायची आहे. तर अष्टमीपासून तर अमावस्यापर्यंत आपल्याला या आठ ते नऊ दिवसात ही सेवा करायची आहे. तर कमलगट्ट्याचे दररोज दोन मणी हातात घ्यायचे आणि ते दोन मणी आपण हातात घेऊन त्यावर आपण षोडशी मंत्र सोळा वेळा, श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, कमलात्मक मंत्र एक माळ ही सर्व सेवा करायची आहे. आणि जो मणी आहे आपल्या हातातला तर ते एका डब्बीत आपण जमा करायचे आहेत. तर अशी सोळा मण्यांची रोज दोन याप्रमाणे आठ दिवसात सेवा पूर्ण करायची आहे. म्हणजे प्रत्येक दर दिवसाला आपण दोन मणी हातात घ्यायचे, ही सेवा करायची आणि तो मणी आपण एखाद्या चांगल्या पवित्र ठिकाणी ठेवायचे आहेत, ते नीट जमा करायचे आहेत. आणि मग नंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण त्याचा जेव्हा आपण हवन करू तेव्हा आपल्याला ते कामात येतील, म्हणून हे त्या कमलगट्ट्याच्या मणीवर ही सेवा करायची आहे. तर जेव्हा आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण हवन करतो तर तेव्हा हे कमलगट्टे जे आहेत म्हणजे कमळाचं बी जे आहे तर त्याच्यावर आपल्याला एका मणीवर पुन्हा कमलात्मक मंत्र सोळा वेळा म्हणून आपण ते जे काही अग्नी असेल प्रज्वलित केलेला हवन असेल तर त्याच्यात ते आपण स्वाहा करायचे आहेत. तर ही सेवा अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आहे. या सेवेमुळे वर्षभर आपल्याला आर्थिक स्थिरता लाभते, मानसिक शांती मिळते आणि आपलं सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं. म्हणजेच आरोग्यप्राप्तीसाठी, त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ही सेवा करायची आहे. अतिशय महत्त्वाची अशी सेवा आहे, जरूर करा. तर अष्टमीपासून तर अमावस्यापर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर षोडशी मंत्र किंवा कमलात्मक मंत्र ज्यांना कोणाला माहिती नसतील तर त्यांनी जे आपलं नित्यसेवेचं पुस्तक असतं त्याच्यात हे सर्व मंत्र दिलेली आहेत, त्याच्यातूनही तुम्ही पाहून बोलू शकतात. तर माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत जरूर शेअर करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.